नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अकरावी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीस ही आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. परंतु बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं एक जे शेड्यूल्ड डिक्लेअर केलेलं होतं, त्या शेड्यूल्डमध्ये काही बदल केलेले आहेत आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी एक नवीन शेड्यूल्ड जाहीर केलेला आहे. त्यामध्ये जे महत्त्वाचे बदल केलेले आहेत, हे आपण बदल समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण हे जर आपण समजून घेतले नाहीत, यावर जर आपण काही विचार केला नाही तर काही अडचणी येऊ शकतात. त्या दृष्टिकोनातून आपण या व्हिडिओमध्ये आज विचार करणार आहोत. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं जे शेड्यूल्ड डिक्लेअर केलं होतं, त्यामध्ये त्यांनी टायटल दिलेलं होतं की अंतिम विशेष फेरी. परंतु पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शेड्यूल्डमध्ये विशेष हा शब्द काढून टाकला आणि त्यांनी फक्त एवढंच म्हटलं आहे की अंतिम फेरी. म्हणजे हा एक महत्त्वाचा बदल आहे, अंतिम फेरी असं म्हटलेलं आहे. हा एक महत्त्वाचा बदल आहे. त्यानंतर पुढं मी वाचत गेलो त्यावेळेस लक्षात आलं की एकोणतीस आणि तीस तारखेला प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना या फेरीमध्ये प्रवेश द्यायचं आहे, एकोणतीस आणि तीस. परंतु त्यामध्ये बावीस ऑगस्टला जे एक परिपत्रक होतं, त्या परिपत्रकामध्ये एक उल्लेख होता की प्रवेशासाठी विद्यालय न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी पुढील फेरीमध्ये प्राधान्यक्रम देण्याची संधी मिळेल म्हणून असं होतं. आणि पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या परिपत्रकामध्ये हे विधान किंवा हे वाक्य त्यांनी काढून टाकलेलं आहे आणि म्हणूनच कदाचित त्यांनी वर अंतिम फेरी असं म्हटलेलं आहे. परंतु एक त्यामध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की शेवटी आपण जर पाहिलं एकोणतीस आणि तीस तारखेलाच त्याच रकान्यामध्ये, त्या शेड्यूल्डमध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की विनंतीनुसार अर्ज प्रवेश रद्द करण्यामध्ये येतील, विनंतीनुसार प्रवेश रद्द करण्यामध्ये येतील असं दिलेलं आहे. म्हणजे हे जे काही वाटणारे मायनर चेंजेस आहेत ते अडचणीमध्ये आणू शकतात. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आपला प्रवेश रद्द करत असताना खूप काळजीपूर्वक आपल्याला विचार करावा लागणारा आहे. आज आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजल्यापासून साधारणपणे नवीन विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. जे विद्यार्थी आणखीन प्रवेश प्रक्रियेपासून दूर आहेत ते, दुसरे जे पुरवणी परीक्षा जून जुलै दोन हजार पंचवीसमध्ये झालेली आहे, या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी नवीन नोंदणी करू शकतात किंवा जे ए टी के टी धारक आहेत म्हणजे जून जुलै परीक्षेला बसलेले आहेत परंतु ते ए टी के टी किंवा पास झाले नाहीत, पुन्हा ते दोन विषय, जास्तीत जास्त त्यांचे दोन विषय राहिलेले आहेत, तर ते विद्यार्थी देखील आता रजिस्ट्रेशन करू शकतात. अर्जाचा भाग एक पूर्ण भरू शकतात आणि ज्यांनी यापूर्वी अर्जाचा भाग एक भरलेला आहे त्यामध्ये काही दुरुस्ती करता येत असेल तर ती दुरुस्ती आपण करू शकता. आणि अर्ज भाग दोन जो महत्त्वाचा आहे की उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंतीक्रम किंवा प्राधान्यक्रम देणं, हे आपण देत असताना पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला म्हणजे कालच जी काही रिक्त जागांची यादी जाहीर झालेली आहे, ऑनलाईन तुम्हाला वॅकन्सी लिस्ट पाहायला मिळेल, त्याप्रमाणे आपण प्राधान्यक्रम देणं गरजेचं असणार आहे. म्हणजे आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजल्यापासून ते सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत आपण नवीन विद्यार्थी नोंदणी करू शकतात, अर्ज भाग एक भरू शकतात, तो लॉक करू शकतात. त्यानंतर अर्ज भाग दोन प्राधान्यक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा देऊन तो प्रिंट काढून तो लॉक देखील आपण करू शकता, म्हणजे सबमिट करू शकता. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जे विद्यार्थी आणखीन प्रवेशापासून दूर आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी करणं शक्य असणारं आहे. आणि एकोणतीसला सकाळी आठ वाजता कॉलेज अलॉटमेंट जाहीर होणार आहे आणि त्याच दिवशी दहा वाजल्यापासून प्रवेश देण्यास सुरुवात होणारी आहे आणि ती तीस ऑगस्ट सायंकाळी साडेसहा सहा साडेसहा वाजेपर्यंत सुरू होणारी आहे. म्हणजे साधारणपणे जो काही बदल या बावीस ऑगस्टच्या शेड्यूल्डमधून पंचवीस ऑगस्टमध्ये जो झालेला दिसतोय आपणाला, तो तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळं प्रवेश रद्द करत असताना काळजी घ्या, विचार करा, कारण पुढच्या फेरीचं नियोजन काय असेल या अनुषंगानं आज तरी आपल्याला काही सांगता येत नाही. कदाचित ते शिक्षण उपसंचालकांच्याकडं सोपवून राहिलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करतायत का काय हे आणखीन काही समजलेलं नाही. जसे अपडेट येतील त्याप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहील. परंतु झालेले बदल काळजीपूर्वक वाचा, वेबसाईट बघा. वेबसाईटवर तुम्हाला हे चेंज झालेला दिसणार नाही, परंतु लास्ट राऊंडचं जे शेड्यूल त्यांनी म्हटलेलं आहे पंचवीस तारखेचं, ते तुम्हाला निश्चित अभ्यासाला उपलब्ध असणार आहे. धन्यवाद.